आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण तिसरं, पुण्यपत्तनास प्रयाण, याचा भाग 11वा. महात्माजींचं अपूर्व राजकारण. यावेळी देशामध्ये राजकीय नेतृत्व महात्माजींकडं आलं होतं. प्रखर देशभक्ती, निस्सीम त्याग, जनतेवर अलोट प्रेम, लोकसंग्रहाची कुशलता इत्यादी प्रभावी गुण महात्माजींच्या ठाई वसत होते. त्यांच्या नेतृत्वानं राजकारणाला संपूर्ण निराळं वळण मिळालं होतं. त्यांची विचारसरणी पुष्कळांना पटत नव्हती, परंतु तत्कालीन परिस्थितीत काही मर्यादेपर्यंत ती उपयोगी पडेल अशा उपयुक्तवादाच्या दृष्टीनं ते तिचा स्वीकार करीत असत. महात्मा गांधी हे आपल्या तत्वाशी प्रामाणिकपणे एकनिष्ठ होते. तत्वनिष्ठेला पर्याय ही त्यांची भावना नव्हती. अशीही त्यांची तत्व काय होती हे आपण थोडक्यात बघूया. महात्मा गांधींना शांती आणि अहिंसा अत्यंत प्रिय होती. स्वातंत्र्य मिळवायचं, परंतु ते हिंसा करून नव्हे. त्यासाठी शत्रूला दुःख न देता आपण दुःख सोसायचं, सत्यासाठी वेळी आत्मबलिदानही करायचं आणि हे सर्व करीत असता शत्रूबद्दल मनात यत्किंचितही दुष्टता किंवा कटुता ठेवायची नाही. तर हे सर्व आपल्या शत्रूंच्या कल्याणाकरिताच करायचं ही अंतःकरणात निष्ठा असावी असं त्यांचं मत होतं. त्यांना शत्रूचं हृदय परिवर्तन करणं मंजूर होतं आणि हे सर्व साधावयाचं म्हणजे त्याचं साधन हिंसाचारी असता कामा नये हे ओघानंच आलं. म्हणून सरकारबरोबर द्यावयाचा लढा हा अनत्याचारी किंवा अहिंसक असाच द्यावयाचा हे त्यांच्या लढ्याचं सूत्र होतं. अहिंसा म्हणजे काया वाचा मनानं त्रिविध स्वरूपाची आणि संपूर्ण पाहिजे यावर त्यांचा कटाक्ष होता. अशा प्रकारे आपलं तत्त्वज्ञान ते प्रभावीपणे मांडीत असत. स्वतः वैयक्तिक स्वरूपात त्यांनी हे प्रयोग आफ्रिकेत असताना यशस्वी रीतीनं केले होते आणि त्यांच्या दैनंदिन जीवनात याच तंत्राचा ते उपयोग करीत असत. वास्तविक त्यांचं हे तंत्र हा त्यांचा स्वभावधर्मच होता. त्यावेळी राजकारणात अनेक प्रकारचे मतप्रवाह होते. स्वातंत्र्य हे सशस्त्र क्रांतीनंच मिळेल, रणावीण स्वातंत्र्य कोणा मिळाले, असं मानणारांचा एक वर्ग होता. परंतु त्या पारतंत्र्याच्या काळात सरकारबरोबर सशस्त्र संघर्ष करणं अत्यंत अवघड आहे याची या वर्गाला जाणीव होती. कारण सर्वसामान्य जनता स्वातंत्र्याकरता एवढी किंमत देण्याला सिद्ध नव्हती. त्यामुळे याही वर्गाला गांधीजींचा अहिंसक सत्याग्रह हा आपत्काळाचं साधन, आपद्धर्म किंवा केवळ एक जनता जागृतीचं कार्य म्हणून स्वीकार्य वाटत होता. गांधींच्या विचारसरणीत आणि त्यावेळच्या काही व्यवहारी लोकांच्या विचारसरणीत हा ठळक फरक होता. तरीही अगतिकपणे बाह्यतः ऐक्य दिसत होतं. उदाहरणार्थ, गांधींना खादीमध्ये पिळवणुकीला आळा घालण्याची शक्ती दिसत असे. जनतेला 100% स्वदेशी म्हणून ती मान्य होत असे. अस्पृश्यता निवारण, हिंदू मुसलमानांची एकी या गांधींच्या चळवळीकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन निराळा होता. ब्रिटिशांशी सामना देण्याकरता ही एकी उपयोगी पडेल ही जनतेची दृष्टी, तर उच्च नीच भावांचं विसर्जन आणि सर्वधर्मसमतेचा भाव हे महात्माजींना दिसत होतं. ब्रिटिशांशी लढण्यात शत्रूला हाकलून देण्याची एक प्रकारची कटुतेची कल्पना जनता करते, तर परक्यावर सत्ता चालवण्याच्या पातकापासून ब्रिटिशांचा आपण बचाव करतो आणि हिंदी लोकांच्याही उन्नतीचा मार्ग आपण मोकळा करतो हे गांधी मानित. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.